काल शरद पवार या ठिकाणी संभाजीनगरला आले होते काही मराठा संघटनांच्या का लोकांनी त्यांची भेट घेतली नव्हत आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह व्हावी थेट प्रक्षेपण त्याला करावं आणि त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मिळल असं शरद पवारांनी आश्वासन दिले तो निर्णय मला मान्य हे काय निश्चित भूमाभूमी मराठा खऱ्या गोष्टी आहेत का त्या काय असो मराठ्याला कशाला श्वसन द्यायचं मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी मिळून द्यायचं असलं तुम्हाला जी एक जीव आहे तुमचा विकास आघाडी किंवा महायुती हे काय एकामेक गैरसमज पसरवण्याचं काम आहे हे तर कोणी असो मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो हे नुसती भमाभमी द्यायचं आहे ना काय लागत नाही हो द्यायचं असल्यावर काही लागत नाही आत्ता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात मनात असल्यावर काही करता येत मराठ्यांना आहे का नाही हे ठरवायचं काहीतरी सांगायचं आणि दिशा करायचं हे बरोबर नाही त्यासाठी लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे लाईव्ह नाही त्यांनी पार डोंगर दगडवर बसव आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या नारडू पण आम्हाला आरक्षण पाहिजे आमचा मुद्दा हे काय ही कोल्हापुली हो दादा इतकं याड्यात नाही काढायचं चाळीस बेचाळीस वर्ष चालू याने त्याला म्हणायचं लाईव्ह करा त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा आणि यांचं भेटी होतात कुठे आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत लाईव्ह करा कसं करा आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही चार कितीच्या आत बसा तुम्ही लाईव्ह करा ला, किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो तर आम्ही आम्हाला पाहिजे आरक्षण पण आता काय होतं दादा ते काय म्हणले आले नाही हे काय म्हणते येतो म्हणजे काय त्यांनी म्हणायचं ती येत नाही यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो हे, हे बार बार काय आता हे खूप आवड आहे ते आम्हाला गोरगरीबाला बघावं लागणारे काय करायचं शरद पवार कोण वेडा सगळे सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखत आहे दादा लय खतकत आधी हे समजून घ्या ना समाजाला समाजात लय हतकते मराठाच नाही म्हणत मी सगळ्याच जाती धर्माच्या लोकात लय खतखे दिसतंही वेगळंच आणि रूप वेगळंच आपण प्रत्येकात खतखे धनगर बांधवात खतखते आरक्षणाच्या बाबतीत मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जातीतही मुस्लिमात ही मुस्लिमा सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखत यांना नाही कळायचं जा आम्हाला काही घेणं नाही त्यांना कळवून यायचं नाही कळ फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणार आरक्षण देणं गरजेचं होतं आता लोकांना सहज कळतंय सहज म्हणतोय सहज कळतंय आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं सहज कळतं लोकांना विरोधक आणि सत्ताधारी कशी उल्लू बनिदे जनतेला हे सहज कळतं मागच्या सहज हा पहिल्याने होतं ब थोडस अशिक्षितपणा होता आणि आमचे आजोबा पणजोबा होते आता अहो पाच वर्षातली एक लोकशाही झाली लगेच कळत कोण कोणचं या बोर्टरचा या बोर्टरचा सपोर्धी पाटील शरद पवार हे म्हणजे धनगर आरक्षणाच्या विरोधी म्हणजे सपोर्ट भूमिका घेतात पण मराठा आरक्षणाचा सपोर्ट का भूमिका घेत नाहीत काय वाटतं याबद्दल मी आता सांगितलं हे कोणाचे गोर गरीबाला न्याय द्यायचा एकत्र येणे एवढी संधी आणि आपण आपल्या जातीला न्याय मिळवून गेला होता काय विशेष होतो गावची यात्रा असते आणि गावातून प्रत्येक जण बाहेर गेलेला कुठंही असो नोकरीला तर त्या दिवशी दर्शना देतो कारण त्या गावात मोठ मोठाले मंदिर आणि संत महंतांची एक परंपरा आहे तिथे तिथं माता ऋषी गौतम कुशी असे मोठमोठ्या ऋषींचे आश्रम त्या माथोडी गावात आहेत महादेवाचं मोठं गुप्तेश्वर म्हणून मंदिर तिथं पिराजेश्वरा मंदिर आहे आणि त्याच यात्रेच्या दर्शनाला तिथं गेलो होतो काल दर्शन गावाकडे जाऊन घेतलं कारण ते मूळ गाव आहेत दर्शन घेतलं पुन्हा तिथं वापस आलो थोडं काल गेल्यामुळे गावात ते पुढं तब्येत माझी धामणते ना आले पुरंत आता काम लई करायचे म्हणून आज काल आणि आज उपचार घेतला उद्या त्याला सकाळी पुन्हा सुट्टी घ्यायची आणि अंतरवालीत जायचं अंतरवालीत किंवा शाळेला उपचार घेत राहायचं पण काम काम सुरू आहे सुरू आहे बाबा ते त्याच्यावर जास्त भर द्यायचा किती दुखलं तरी जातीला न्याय द्यायचा त्यामुळे कामावर भर द्यायचा जागेवर तिथं कसा लाईन घेणं आहे पण काम उद्या सुट्टी घेऊन काम सुरू केलं सुरूच ठेवायचं फाटा जिथून तुम्ही ऑपरेशनला सुरुवात केली त्याच पर्यटन फाट्यावरती होणार आहे नाही नाही सागरमध्ये दावखा नाही म्हणून असं बोललं अंतरवालित डॉक्टर आणि कधी जायची वेळ आली तर सागरला उपचार घ्यायचे परंतु अंतर्वालीतच सगळं काय ते अंतर्वालीत म्हटले होते मागे आणि ते कार्यालय आता हे काय असतं आता नाही समाजाला देणार म्हणल्यावर मायापुढं काय पर्याय सांगा काय पर्याय जर मी आताचे दोन उपोषण केले मी पहिले उपोषणा सांगित होतो बाबा मला माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं आम्हाला काय देणं घेणं नाही आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्या त्यांनी दिलं नाही तर पुढं काय पर्याय गोरगरीब मराठ्याकडं सांगा आमचे लेकर मारून द्यायचे बिना आरक्षणाचे आम्ही मग आता आमचा जीव आरक्षणाचा आणि त्यांचा जीव खुर्ची ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसे मिळवून देते त्यांना तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार आम्ही काय करावं पर्याय हो हो कर काय आमच्या पुढे सांगा कुणीही सांगा हे पर्याय तेव्हा आम्ही करतो काय चूक आहे समाजाची हो किंवा माझी तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार पर्याय काय म्हणून तिथून शहागडच्या त्या फाट्यावरून तिथून आपण तिथं कार्यालय हे सगळ्या राज्यातले जा, आता तिथून येणं जाणं होईल कारण एवढी वरदळ सगळेच अंतर्वलीत अंतर्वलीत पहिलीच गर्दी आंतरवाली हे आंदोलनाचं केंद्र आहे कायम आणि ते कायम राहणार पाटील दरेकर असं म्हटले की काही लोक फडणवीस यांना संपवण्याची भाषा करत आहेत पण यांच्या शंभर पिढ्या आल्या तरी देवेंद्र फडणवीस संपू शकत नाही इन्डायरेक्टली ती तुमच्यावर दरेकरांनी टीका केली त्याचं खरं त्याला काय काय मला ते सरबोलायचं नाही आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडे पाडापाडी करणे त्यावेळेस कर। त्यांना कळत हे अवघड असत एक तर बरं का हे त्यांचं आजूबाजूच येत ना हे त्यांना एक मी समजून सांगत कारण त्यांचं मागे काम असू शकतं त्यामुळे बघायला मिळत नसतं हे एकाच दोन तिसरे रुपये सांगत असतात आम्ही विरोधक नाही मानला आम्ही हजार व्हायला सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या हे मराठी तुम्हाला डक्या घेऊन नाच हे काय आधी ये जे निवडून येणार आहेत काही वरचीवर हे त्यांना काहीतरी मिस गैर करते आणि यांनाच हेच जुळून द्यायला म्हणजे रोष निर्माण करते विनाकार आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडी विरोधक मानलं ना महा नाही दिलं तर आम्ही काय करणार हे मागच्या माक दारातून येते ना त्यांना हिंदुसती एकमेकाला गैरसमज पसरून द्या आम्हाला त्यांलायच नाही आम्ही ओळखले त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आता त्यांना काय बोलाव काय करावं काय सुचतच नाही कारण ही मराठ्यांची जी सुनामी उसळली ना या लाटीत ला, ना अशी होरबड जाणार आहे ती त्याच्यामुळे याला तपासून सुचवणार मोगम बोलते कुंकड मागच्या दारातून येणाऱ्या म्हणजे जे आमदार आहेत त्यांच्या डोक्यात हवा असते शेवटी खुश करायला लागतं दादा समोरच्या बाबा शेवटी खुश करायला लागतं नाही तर दुसऱ्या बाईन मिळत नसतं शेवटी एखाद्या दुकानदाराकडे गेल्यावर सुरुवातीला गोडच बोलायला लागतं दुसऱ्या बाईन उद्या घ्यायची असली ते दुकानदार एखाद्या ते बरोबर त्यांना माहिती आहे पण पावा मागायचं का करायचं खुश कसं करायचं समोरच्याला जाला लहायचा आबरी आणि हेच मूळ मालकाला मूळ मालकाचा कार्यक्रम राहतो हेच असं बरंच पक्षात घडले आहे मागवण्यानी पक्षाच्या मूळ लोकांना बऱ्याच वेळेस संपवले प्रकाश आंबेडकर असं म्हटले की कोणताच मराठा नेता म्हणून जरांगींना समजून सांगायला तयार नाही मराठा समाजात विरोधात जाऊ नये म्हणून प्रत्येक जण मराठा समाजाची बाजू घेता येईल मग घ्यायलाच पाहिजेत ना सगळेच घेते ना मला एक सांग आमच्याकडे आल्या आणखी पाठबळ द्यायला मराठाचा नेता एक सांग माझ्या समाजाला ते सांग पण सगळेच घेत सगळं ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते सगळे सगळे एकत्र आले म्हणजे आणलेत त्यांना दोष देण्यापेक्षा छगन भूजबळ मग मराठ्यांनी काय त्यांना जर त्यांचा एवढा स्वाभिमान आहे जातीचा गर्व आहे तर मराठ्यांच्या आमदार मंत्र्यांना का खासदारांना गर्व असू नये का स्वाभिमान असू नये ती पण आरक्षणासाठी आम्ही कुठं जातीवाद करायला म्हणून स्वतःच्या जातीच्या लेकरासाठी त्यांनाही गर्व असला पाहिजे कालिक मराठा संघटनांनी शरद पवारांना ओबीसीतून आरक्षण ची भूमिका स्पष्ट करायला सांगितलं तर त्यांची भेट घेतली आज आणखीन एक संघटना जाऊन शरद पवारांकडे तीच आता मागणी करते बाकीचे माहित नाही त्याच्याबद्दल काय याला तुमचा पाठिंबा आहे की काय आहे या ज्या संघटना जाताय का आता दसर ओपन आहे ना पाठिंबा समर्थन असणार नसण्यास काही गरजच नाही गरजच नाही ना काय कोणाला पाहिजे समाजाला किंवा कोणत्या नेत्याला काही विचारायचं असेल तर लाईव्ह हे मीडियाकडून रोज कोणत्या मीडियावर कोणत्या नेत्याला माहिती पाहिजे असत मीडियाच्या बांधवांकडून आय तुसतो पण कर म्हणा तुला पहिल्या दिवसापासून आंदोलनापासून पोच सगळं दिसत काय विचारायची गरज आहे कोणाचं काय झालं कोणाचं काय नाही झालं हे हे राजकीय लोकांचे डाव आहे बस एवढंच माझं म्हणणं आहे हे फक्त आणि फक्त राजकीय लोकांचे डाव आहेत राजकीय लोकांना माझा मराठा झालेला पचनी पडत नाही म्हणजे थोडं विस्तार सांगा काय राजकीय डाव आहे काय असतं एवढा मोठा समाज एकत्र आला कधी न मिळणाऱ्या गोष्टी मिळाल्या कधी न मिळणार मग आम्हाला येईल आता आपण काय केलं पाहिजे मग माहिती असलं तरी म्हणायचं आम्हाला माहिती नाही असं म्हणजे नेत्यांनी म्हणायचं आम्हाला हे माहित नाही ते सांगा कसे किंवा याबद्दल काय चर्चा झाली ती माहीत नाही चर्चेत लाईन चर्चा सगळी लाईव आहे ज्या नेत्याला बघायचं त्यांनी ने लाईव्ह बघ काय मागण्यात काय ठरलंय सरकारचं आमचं काय ठरलंय ते बी लाईव बघ ते बी लाईव्ह बघ काय सरकारने आम्हाला शोषण दिलं ते लाईव्ह आम्ही त्यांना कशासाठी हा म्हणलो ते लाईव आहे आम्ही त्यांना कशासाठी नाही म्हणलो हे पण लाईव आहे समाजासाठी सुद्धा या समाजात जर कोणाला काही समाज असला समाजात बी आम्हाला हे माहीत नाही तर सगळं लाईव आहे जर एखाद्या समाजाला वाटलं असेल का आम्ही नेत्याला विचारतो कोणत्या मी म्हणतो आम्ही उत्तर नाही देत नाही की आम्हाला माहित नाही माहीत नाही ते मीडियाला हा नाही मीडियाच्या बांधवाच्या समोर सगळं ठरलेलं त्यामुळे कोणचा समाजातला माणूस म्हणू शकत नाही की आम्हाला ही गोष्ट माहीत नाही कारण सगळे ओपन प्रश्न असा सरळ आहे की काल एक संघटना केली होती आता एक संघटना पोहोचली आणि एकच मागणी की तुमची भूमिका स्पष्ट करा अशा वेगवेगळ्या संघटना ज्या जात आहेत त्याला तुमचा पाठिंबा आहे का यात काही तुम्हाला वेगळं काही दिसतंय असं मला विचार नाही नाही मी सांगितलं तुम्हाला ज्याला जी माहिती पाहिजे राजकीय नेता असो किंवा समाज त्याला ओपन माहिती मला एवढं माहिती ना राजकारण करताय की राज राज करता खरोखरच तो त्यांचा शोध आहे पवारांच्या भेटीच्या मागे ते मी कसं सांगू शकत मला तर सांगता येईल ते काय पण मी एवढं सांगू शकत समाजाला जर काय माहिती पाहिजे असली तर लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून अकरा महिने होते एकोणतीस तारखेला लाईव्ह आहे आणि सरकारमधल्या किंवा विरोधी पक्षातल्या कोणाला नेत्याला कोणाला जर माहिती पाहिजे असली तुमची चर्चा काय झाली काय आश्वासनं ठरलेत काय शब्द एकमेका दिलेत तर ते लाईव्ह आहे मी किंवा माझ्या समाजानं काय सरकारकडे मागणी केली ही लाईव्ह आहे कशात हा म्हणलो आम्ही कशात नाही म्हणलो लाईव्ह आहे सरकार आम्हाला कशात हा म्हणलंय कशात नाही म्हणलंय हे राहिली म्हणजे आठवणीत आणतो आता सांगतो माहीतच नाही थांबा ध्यानात आणतो कोण कोण होते मग दिसते हे म्हणायची गरज नाही लई खरंच सांगतो मी मला मी खऱ्यानेच नशीब आणि की मी बोलताना इमानदारीना मिच्या बांधवांच्या समोर सगळं बोललो काही मागं पुढे ठुलं नाही म्हणून आज क्लिअर चित्र आहे स्पष्ट या कल्पनाच म्हणला समजा समाजाचा मानला किंवा नेता मानला आम्हाला काय माहीतच नाही बत्तीवर जाऊ लाडून म्हणजे वळवळ करायला जागाच नाही वळवळ करायला जागाच नाही कारण शरद पवार जेव्हा मराठा संघटना भेटला त्यांनी पुन्हा एक चेंडू जो आहे मुख्यमंत्र्यांकडे बघायला किंवा त्यांनी जो निर्णय घेतली तो मला मान्य नाही पण स्वतःची भूमिका स्पष्ट त्यांनी केलेली नाही तुम्हाला वाटतं की त्यांनी भूमिका स्पष्ट करावी किंवा जो समाजाकडून रेटाला किंवा तुम्ही ज्या दोन संघटना गेल्या होती का या मागणी कर करताय की तुमची भूमिका तुम्ही तुम्हाला त्यांनी भूमिका स्पष्ट करा कराय सांगितलं का नाही ते चाल बरोबर तिथंच हे लोक फक्त गैरसमज पसरणार सत्ताधारी असू विरोधक असू कोणचे जात असू द्या मराठीचा असू द्याच गैरसमज पसरणार धनगर बांधव गैरसमज दोघात पसरणार कोणचे जात असू दे मुस्लिम दलित जाते पसरून टाकणार गैरसमज यांचं कामच असतं ते आणि त्यातच हे शिष्य होते व्हायचं व्हायचं का असं बघत असते आपल्याला आणि झोत कोणी नाही फुटत पगारे असं होत आहे का पण ज्याला कोणाला माहिती पाहिजे त्याला लाईव्ह ना रोज सरकारला कोणाला काय माहिती पाहिजे विरोधी पक्षाला काय पाहिजे तर अकरा महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून बघ सरकार आम्हाला काय म्हणलंय आम्ही त्याला काय म्हणलो विचारतो कशाला मला काही माहित नाही किंवा मला येऊन सांगा आता आम्ही काय ते आम्हाला करायचं येऊन सांगायचं मी सांगायचं आम्हाला करायचं किंवा माझ्या समाजाने हमाल करत बसायचं या नेत्याची आहे कहो माझं माझं समाजाला आता काय नेत्याच हमाल करायचं कसा नेता येईल म्हणून मला कधी सांग म्हणजे माझ्या समाजाने तुमच्या हमाल्या करायचं माझ्या समाजाला काय स्वाभिमान नाही माझा एक एक माणूस गरीबापासून श्रीमंत माझ्यासाठी मोलाचा आम्ही काय तुमचे नाही तुम्हाला माहिती सांगायला सत्ता धरायला विरोधा विरोधाखाल कारण तुम्हाला बघायचं तर आई बघा सरकारचं नामचं काय ठरलं किंवा काय नाही ठरलं आम्ही कशा धामलोन नाही म्हणून हे धैर समज पसर नाही जर कोणाला शंका असली सरकारला किंवा विरोधी पक्षाला बघ समाजात कोणाला असेल तर आपण चर्चा केलेली बंधाराचे अडकायच नाही सगळं उघड ओपन त्यामुळे शंका कुशंका नाहीये आणि म्हणून समाजाचा विश्वास आहे समाजाला वाटतं सगळं ओपन बोललेलेत ना सगळं व्यासपीठावर चर्चा झालेली आहे ना मग आता बाकीचं काय विचारायचं म्हणजे ती समाजासाठीचा सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट पण आहे विश्वासाचा पॉईंट पण आहे की समाजाला वाटतं ही चर्चा व्यासपीठावर झालेली त्यामुळे आपण आता काय काय कोणाला माहिती द्यायची आणि द्यायची असेल तर त्याला तिथून घेता येणार का ते नाटक समजू आपण त्यांचं विरोधीचं आणि सत्ताधाऱ्यांचं हे नाटक हे मराठ्यांसाठी आणि मराठ्यात गैरसमज पसरण्यासाठी ह्या दोघांचं चाललेलं हे नाटक शंभर टक्के षडयंत्र आहे शरद पवारांना जेव्हा कार्यकर्ते भेटले तर शरद पवार असे म्हणाले की तुम्हाला काय सरकारनं सांगितले वचन दिले किंवा काय सांगितले हे सरकारनं स्पष्ट करावं <laughs> त्याला मी काय का सांग सरकारनं काय करावं काय नाही इथं फक्त मराठ्यांबद्दलचा विषय कोणत्या नेत्याला कोणाकोणा तिथे घेतो आपण कोणच्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या तर त्यांनी अकरा महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे व्यासपीठावर ती बघावी आणि त्यातून बघा समाजात कोणाला जर वाटत असलं ही गोष्ट माहित नाही तर ती पण लाईव्ह त्यामुळे गैरसमाज काही कारण नाही कोणाला जर वाटत असलं ही दुरुस्ती करू येऊन सांगा दुरुस्ती करू छगन विचार जेव्हा शरद पवारांना जाऊन भेटली होती तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं मला निर्णय प्रक्रियेत घेण्यात येत नाहीये आणि मला माहिती नाही सरकारने जरांगी पाटलांना काय काय आश्वासन दिले त्यामुळे तुम्ही सरकारला विचारा की त्यांनी काय अशा पद्धतीचे त्यांनी मागणी केली त्या भेटीमध्ये आणि आज पुन्हा त्याच पद्धतीने शरद पवार बोलतात बोलताय याला जो कसं बघतात गैरसमज गैरसमज समाजात षडयंत्रजून गैरसमज पसरायचा पण मग समाजले विषय हो खरं सांगतो मला स्वाभिमान वाटतो असा समाज माझा मराठा समाज त्यांना काही सांगायची गरज नाही कारण त्यांना माहिती जी आमच्या पण समाजापून चर्चा झालेली व्यासपीठावर लाईव्ह झालेली हो पण त्यामुळे समाज अंधारात मी ठुलेला नाही समाजाला माहिती आहे ना आधारा ठेवून काय केले काय निर्णय घेतले जरी ते प्रत्यक्ष समोर नसतील बरं का ते प्रत्यक्ष समोर नसतील तरी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून घराघरातल्या मराठ्यांनी ऐकलेलं आहे की काय चर्चा झालेली आणि काय नाही झाली त्यामुळं सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी किती गैरसमज पसरेला तरी मराठ्यात गैरसमज जाऊ शकत नाही कारण सगळ्या चर्चा ओपन झालेल्या हे सरकारचं नाटक हे षडयंत्र गैरसमज पसरायचं शरद पवारांच्या अशा वेगवेगळ्या संघटनांच्या भेटी हे गैरसमज पसरवण्यासाठी आहेत असं तुम्हाला म्हणायचं सत्ताधारी आणि विरोधक पसरवत आहेत संघटना नाही म्हणजे हे पसरवत आहेत मुद्दा म्हणून दोघ दोन्ही सत्ताधारी पण आणि विरोधक पण माहिती सगळ्या जुन्याला आता मला सांग कोणत्या मराठ्यांना माहिती नाही आमच्या सगळ्यांना माहिती की काय चर्चा झाली ती ओपन झाली आणि सत्ताधारी विरोधक करत नाहीत हे मी मराठ्याला माहिती म्हणजे दोन्ही भाग मराठ्यांना माहिती सत्ताधारी आणि विरोधक हे आरक्षण मराठ्यांना देत नाहीत आणि मराठ्यांना जर काही आरक्षणाच्या बद्दलच्या चर्चेची माहिती पाहिजे असली तर ती लाईव्ह ओपन झालेली व्यासपीठावरती म्हणजे इथं दूध कुध आणि पाणी का पाणी आहे इथं आड कठीण आहे काय नाही काय नाही काय नाही हे सत्ताधारी विचित्र असते आणि विरोधक सुद्धा विचित्र असतात पण मग आता समाज नाही हुशार हो नाही हुशार समाजाला माहिती आहे लाईव्ह विचार झालेली झाली हे गैरसमज पसरायला लागले काय ऐकायचं नाही ह्या नयच समाज हुशार पवारांकडे मागणी केली का तीच विचारणा काल शरद पवारांनी केली असं झालं सगळ्या भुजबळांनी जी मागणी शरद पवारांकडे केली होती तीच विचारणा काल शरद पवारांनी केली हे सगळ्या चालू पण आहे समाजाला नाही पण समाजला हुशारे समाजाला माहिती आहे सगळ्या चर्चा ओपन झालेल्या सगळ्या चर्चा ओपन झाल्यात काय आश्वासन सरकारनं आम्हाला दिले हे मराठीला माहिती गैरसमज पसरत पण मराठ्यात सांगतो गैरसमज होणार नाही कधी आता घोषणाबाजी करतात रामा हॉटेलला शरद पवार मिटिंग घ्यायची हे काय माहित नाही त्याच्यावर पाटील या आंदोलनाचा फायदा म्हणजे असंच आंदोलन पेट ठेवायचं त्याच्यावर न बोलता त्याचा फायदा घ्यायचा असं शरद पवारांचा आहे का मी कोणालाच नाही म्हणतो हे दोन्ही सारखेच येत माझा समाज हुशारी आहे विरोधी असला सत्ताधारीत असला त्यांना गोरगरीबाला मिळू द्यायचा नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या जातीला मिळू द्यायचा आणि मराठा समाज माझा हुशार आहे लाईव्ह चर्चा त्यांना माहिती व्यासपीठावर चर्चा केलेली सरकारने किती गैरसमज असला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही स्वतःच्या जातीच्या मुलाच्या बाजूने लढणार आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे राईट त्यात काय बदल नाही दिला आम्हाला तर ठीक नाही दिलं तर पाडायचे कि उभा करायचे मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेलं धन्यवाद या दोन दिवसात काही सरकारशी बोलणं काही झाले का नाही झालं